माहीत नाही हे बोलावं की नाही बोलावं, मी बोलतो. ज्युडिशियरीमध्ये पण आरक्षण ठेवायला पाहिजे होतं. आता मी बोलत नाही, परत कॉन्ट्रोवर्सी तयार होईल. नको, मला भोगावं लागतं. त्याच्यामुळे काही काही जजमेंट्स अशी येतात की आपल्याला पटकन कळतं की याच्यात कुठेतरी जातीचा वास येतोय. It is not expected from judiciary. Judiciary non biased असली पाहिजे, जात व्यवस्थेच्या बाहेर असले पाहिजे, अशी संविधानाची अपेक्षा आहे. पण इथे वकील वर्ग मोठ्या प्रमाणात बसलाय. खरंच असं होतं का?
न्यायपालिकेतील आरक्षणासंदर्भात जितेंद्र आव्हाड यांनी खरं तर अकलेचे तारे तोडले असं म्हणायला काही हरकत नाही. जितेंद्र आव्हाडांना अभ्यास न करता कुठल्याही गोष्टीवर व्यक्त होण्याची फार घाई झालेली असते. मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्यायपालिकेमध्ये आरक्षण न देऊन अन्यायच केला अशा पद्धतीचं स्टेटमेंट जितेंद्र आव्हाडांनी नुकतंच केलेलं आहे. मुळात जितेंद्र आव्हाडांनी घटनेचा अभ्यास किती केला हे मला माहीत नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या कुठल्याही इन्स्टिट्यूशनमध्ये असा कुठलाही कायदा केलेला नाही की तो त्या इन्स्टिट्यूशनमध्ये रिव्ह्यू करता येत नाही. मग ती न्यायव्यवस्था असो, कार्यपालिका असो की अजून कुठलीही व्यवस्था असो. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांनी केलेलं जे स्टेटमेंट आहे हे एकदम चुकीचं स्टेटमेंट आहे. त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना जे जे शक्य झालं आणि जे जे करता आलं त्यांनी ते केलं, पण त्याचा अर्थ असा होत नाही की न्यायव्यवस्थेमध्ये आरक्षण आणण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी काहीही केलं नाही. मुळात जितेंद्र आव्हाडांना मी हे सांगू इच्छितो की तुमचा नेता आज जवळपास 60 वर्ष झालं कायदे व्यवस्था बनवण्यामध्ये आहे. जो राष्ट्रीय नेता तुमचा आहे त्या नेत्यांनी आतापर्यंत देशाच्या संसदेमध्ये असं एखादं तरी बिल आणलं आहे का हो की या देशातल्या न्यायव्यवस्थेमध्ये रिझर्वेशन आणण्यासाठी कायदा तयार करण्यात यावा? कारण तसे अधिकार तर भारताच्या पार्लमेंटला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत कायदे बनवण्याचे, रिव्ह्यू करण्याचे. न्यायपालिकेमध्ये रिव्ह्यू करण्याचा जो अधिकार आहे तो आता बाबासाहेब आंबेडकरांनी घटनात्मकदृष्ट्या जर या देशाच्या संसदेला दिला असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी न्यायव्यवस्थेमध्ये आरक्षण न देऊन अन्याय केला असं कसं म्हणता येईल? कारण तो अधिकार तर बाबासाहेब आंबेडकरांनी पार्लमेंटला दिलेला आहे. पण पार्लमेंटमध्ये जे तुमचे नेते बसतात ह्या नेत्यांनी त्यावर खरं तर अंमलबजावणी करायला पाहिजेत होती, पण ते कसे करणार? कारण ते सुद्धा स्वतः जातीवादीच आहेत.
त्यामुळं अशा जातीवादी लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या कामांमध्ये कमतरता शोधण्यापेक्षा स्वतः आपण काय करतो, आपला नेता काय करतो, आपल्या नेत्याची पोरगी आज 35 वर्ष झालं देशाच्या पार्लमेंटमध्ये आहे, त्या नेत्याच्या मुलीने का एखादं बिल आणलं नाही की न्यायपालिकेमध्ये रिझर्वेशन आणलं पाहिजे? कारण भारताच्या राज्यघटनेमध्ये तर तसं प्रोव्हिजन आहे आणि घटनात्मकदृष्ट्या देशातल्या कुठल्याही कॉन्स्टिट्युशनल इन्स्टिट्यूशनमध्ये रिव्ह्यू करता येतं, जिथं रिझर्वेशन नाही तिथं रिझर्वेशन देता येतं. जर तुमचा नेता प्रायव्हेट तुमच्या महिलांना 35% आरक्षण दिलं म्हणून तुम्ही बोंबलू शकता, तर तोच तुमचा नेता देशाच्या न्यायपालिकेमध्ये रिझर्वेशन आणावं म्हणून एखादं बिल पार्लमेंटमध्ये का आणू शकत नाही? त्यामुळं स्वतःच्या चुकांवर पडदा टाकण्यासाठी प्रत्येक गोष्टीला बाबासाहेब आंबेडकरांनाच जबाबदार धरणं ही जितेंद्र आव्हाडांची जी प्रवृत्ती आहे ही एक विकृती आहे. खरं तर जितेंद्र आव्हाडामध्ये आणि त्याच्या पक्षात जर दम असेल तर त्यांनी पार्लमेंटमध्ये उद्याच बिल सादर करायला पाहिजे. का बिल आणत नाहीत? का सुप्रिया सुळे बिल आणत नाही? शरद पवार बिल आणत नाही? बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना फक्त सहकार क्षेत्रातले बिल आणण्यासाठीच पार्लमेंटमध्ये जाण्यासाठी सांगितलं नाही किंवा त्यांच्या हिताचेच बिलं आणण्यासाठी पार्लमेंटमध्ये पाठवलं नाही, तर या देशातल्या सर्व लोकांचे बिलं आणण्यासाठी मेंबर ऑफ पार्लमेंट पार्लमेंटमध्ये जात असतात आणि मेंबर ऑफ पार्लमेंट न्यायव्यवस्थेमध्ये अर्थात ज्युडिशरीमध्ये रिझर्वेशन इन ज्युडिशरी असा कायदा आणू शकते, पण त्यासाठी नैतिकता लागते. जी नैतिकता बाबासाहेब आंबेडकरांकडे होती त्या नैतिकतेचं पालन करून त्यांना जेवढं शक्य झालं त्यांनी ते केलं, ते त्यांना जे शक्य झालं त्यांनी ते केलं. आता जे राहिलेलं आहे ती करण्याची जबाबदारी सुद्धा त्यांनी तुमच्यावर सोपवली, पण तुम्हाला तुमच्या जबाबदारीची जाणीव न राहिल्यामुळे पुन्हा पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांनाच दोष द्यावा लागतो. ही तुमची नीतिमत्ता जरा बदला आणि स्वतःच्या नेत्याला मरता मरता तरी सांगा की रिझर्वेशन इन ज्युडिशरीमध्ये जे बिल आहे ते आणायला सांगा. तुमचा नेता.